नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. Raver पुरवठा शाखेचा गलथान कारभार, नागरिक त्रस्त तर अधिकारी कर्मचारी मस्त. Dhadas Maharashtra News Raver तालुका प्रतिनिधी विनोद हरिकोळी. रावेर तालुक्यातील शिंदखेडा गावातील वैभव पाटील हे रावेर पुरवठा शाखेत आपल्या रेशन कार्डवरील नाव कमी करण्यासाठी पाच ते सहा महिन्यापासून चकरा मारीत आहेत. तरी पुरवठा शाखेतील कर्मचारी वर्ग साईट बंद असल्याचे पाच महिन्यापासून नागरिकांना सांगत आहेत. रावेर तालुक्यातील खेड्यापाड्यातून गरीब मजूर वर्ग पाचशे रुपये रोजंदारीचा रोज बुडवून आपले रेशन कार्डचे काम करण्यासाठी पुरवठा शाखेत येतात आणि आपले काम न झाल्याने निराशाने वापिस जातात. तसेच अधिकारी वर्ग उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. पाच ते सहा महिन्यापासून नागरिक त्रस्त होत आहेत, परंतु कर्मचारी व अधिकारी वर्ग मात्र आपल्या खुर्चीवर बसून मस्त डुलक्या घेत आहे. विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल तेवीस नो तेवीस नोव्हेंबरला लागलेला असून आज रोजी सतरा दिवस उलटले असून सुद्धा पुरवठा अधिकारी आणि सप्लाय पुरवठा अधिकारी यांचा अद्याप मात्र पुरवठा शाखेत दांड्या मारित आहे. मग पुरवठा शाखा कोणाच्या भरोश्यावर आहेत? आता तरी शासनाला जाग येईल का आणि नागरिकांचे कामे होतील का, असा सवाल रावेर रावेर तालुक्यातील संतप्त नागरिकांकडून होत आहे. याकडे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी सर्वत्र होत आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा यावेळी संपूर्ण रावेर तालुक्यातील नागरिकांनी दिलेला आहे. धन्यवाद.
भाऊ, आपलं नाव काय?
वैभव राम पाटील.
आपल्या गावाचं नाव सांगा.
शिंदखेडा.
जोरात बोला जरा.
शिंदखेडा.
बरं, आपण रावेर येथील पुरवठा शाखेत कोणत्या कामासाठी आले?
हे माझं रेशन कार्डमध्ये नाव वाढायला.
काय? जोरात बोला ना.
रेशन कार्डमध्ये नाव वाढायला.
मग किती महिन्यापासून फिरताय तुम्ही पुरवठा शाखेत रावेर येथील?
पाच महिन्यापासून पाच महिन्यापासून साईट बंदच सांगताय.
मग काय उत्तर मिळ मिळालं तुम्हाला पुरवठा शाखेतून?
सा साईट बंदच आहे म्हणतात.
साईट बंद आहे पाच ते सहा महिन्यापासून.
हो.
म्हणजे तुमचं काम आजपर्यंत झालेलंच नाही.
नाही.
ठीक आहे, धन्यवाद. बरं ताई, आपण पुरवठा शाखेमध्ये आले समजा, पुरवठा शाखेत आपण कुठून आले?
आम्ही रा- जळगाववरून आलेले आहेत, पाटल्याचे राहणार आहेत. दोन तीन वेळेस आले तर ते ऑनलाईन बंदच सांगतात केव्हा पण आम्हाला.
कशासाठी आले?
आम्हाला फक्त नाव दुरुस्त करायचे राशन कार्डमध्ये, ऑनलाईन नाव गलत टाकलेलं आहे त्यांनी.
किती फे चक्रा किती चक्रा मारल्या आपण?
पाच सहा चक्र आहे ते माझे, आता पाचवी चक्र आहे. तर ते बंदच सांगता केव्हा पण साईट बंद आहे आमची, साईट बंद आहे. एवढ्या दुरून यायला जमत नाही दादा आम्हाला, कामधंदे सोडून याच्यासाठी एवढंच काम आहे का आम्हाला?
बरोबर. बरं, आपला काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे?
आमचा बी ते रेशन कार्डाचा आहे ना, आमचं रेशन कार्ड भाटखेड्याचं टाकताना त्यानं वडगावचं नाव टाकून दिलं आहे. ते कधी अडी रोज बी आले ना तर काल या, परवा या, अमकं या, कोणी दोन महिने झाले फिरताय, पण आमचं रेशन कार्ड भेटत नाही, आम्हाला धान्य भेटत नाही. मग घरचा माणूस मरून जाईल आहे.
हा, मग मला आता बार दीड लाख रुपये लावले, ऑपरेशन झालाय मग.
किती फेऱ्या मारल्या तुम्ही पुरवठा शाखेच्या?
मग कोणी दोन महिने झाले चालूच आहे मग.
असं आहे.